तर पहा YT family, तुम्हाला इथे दिसत असेल की हे लोणचं जसं मुरत गेले तसं तसं आता हे संपूर्ण तेल वरती आलेलं आहे.
नमस्कार YT family, जय हिंद जय महाराष्ट्र. 15 ते 20 टिप्स फॉलो करून मराठवाडा विदर्भामध्ये खास असा लोणच्याचा मसाला बनवला जातो आणि ह्या लोणच्याच्या मसाल्यापासून खास असं हे लोणचं बनवलं जातं कैरीचं. तर YT family, तुम्हाला पण या संपूर्ण 15 ते 20 टिप्स सोबत मराठवाडा स्पेशल असा हा खास लोणच्याचा मसाला आणि यापासून अर्धा किलो कैऱ्यांपासून खास असं हे मराठवाडा विदर्भ स्पेशल कैरीचं लोणचं जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 15 मे 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, व्हिडिओ थोडासा लॉंग आहे पण शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये 15 ते 20 टिप्स आहेत. तसेच आणि योग्य प्रमाणबद्ध अशी ही मराठवाडा विदर्भ स्पेशल लोणच्याचा मसाला आणि याच्यापासून कैरीचं लोणचं आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
अर्धा किलो कैऱ्यांसाठी लागणारा लोणच्याचा मसाला कशा पद्धतीने बनवायचा पहा. 20 ग्रॅम मोहरी घ्यायची, तसेच 2 टेबलस्पून कलोंजी म्हणजेच आपली काळे तीळ घ्यायचे, 2 टेबलस्पून मिरे घ्यायचे, 2 टेबलस्पून लवंग, 1 टेबलस्पून धणे, तसेच हळकुंड घ्यायचं आहे थोडंसं किंवा हळद पावडर 1 टेबलस्पून घ्यायची. तसेच इथे 2 तुकडे दालचिनीचे घ्यायचे, एक छोटासा असा हिंगाचा खडा घ्यायचा, 1 टेबलस्पून मेथीदाणे, तसेच 7 ते 8 बॅडगी मिरची आणि 4 ते 5 लवंगी मिरची. ह्या पद्धतीने अर्धा किलो कैऱ्यांसाठी हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. पहा आता ह्याच्यासाठी मीठसुद्धा लागणार आहे. हे पहा अशा पद्धतीच्या ह्या कैऱ्या 2 मला अर्धा किलोमध्ये बसलेल्या आहेत. एवढ्या कैऱ्या मला 2 अर्धा किलोमध्ये बसलेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत मी. तर पहा अशा पद्धतीने आपण सर्व ही तयारी केलेली आहे. आता सुरुवात आपल्याला प्रथम कुठून करायची, हा मसाला सर्व आहे ना हा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आणि कैऱ्यासुद्धा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. ओके, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
गॅस सुरू करायचा. गॅसवरती कढई किंवा पॅन तापत ठेवायचा आहे. पॅन किंवा कढई तापली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि त्यामध्ये हे सर्व लोणच्याचं जे साहित्य आपण घेतलेलं आहे लोणचं मसाला बनवण्यासाठी, हे सर्व इंग्रेडियंट्स ह्या तापलेल्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये घालायचे. तर आता इथे मी आता पॅन घेतलेला आहे आणि पॅन तापल्याच्या नंतर आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली आणि ह्या पॅनमध्ये आपण हे सर्व इंग्रेडियंट्स लोणच्याच्या मसाल्याचं घातलेलं आहे. थोडंसं एक 2 ते 3 सेकंद चांगलं असं ड्राय रोस्ट करायचं आणि नंतर यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला बडीशोप आणि 2 टेबलस्पून जिरं घालून पुन्हा हे 1-2 सेकंद अशा पद्धतीने ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये म्हणजे लोणचं मसाला बनवण्यासाठी त्या मसाल्यामध्ये जिरं आणि बडीशोपचा हा समावेश असतोच असतो. पहा, आपण यामध्ये नंतर 2 चमचे बडीशोप आणि 2 चमचे जिरं ॲड केलेलं आहे. थोडंसं 1/4 ह्याच्यामध्ये आपण आता ओवा घातलेला आहे. ओवा हा डायजेस्टिंग प्रक्रिया आपली सुधारतो पहा, म्हणजे आपली पचनक्रिया आहे ना ती व्यवस्थित अशी सुरळीत करते. आणि मराठवाडा विदर्भामध्ये ना जेवणाच्या ताटामध्ये लोणचं हे हमखास असतंच असतं, काही नसेल तरी चालेल पण लोणचं हमखास असतं. की मराठवाडा विदर्भातील आपली जी पूर्वीची लोकं आहेत ती शाळेत कुठे गेली नाही, त्यांना सायन्स असं काही माहिती नाही आहे, म्हणजे विज्ञान असं काही माहिती नाही, पण तरी पण आहारामध्ये काय आपण घेतल्याने आपली डायजेस्टिंग म्हणजेच पचनक्रिया सुधारेल हे त्यांना अवगत होतं, त्यांना माहीत होतं. त्यामुळे ना मराठवाडा विदर्भातील लोक जेव्हा उन्हाळ्यामध्ये लोणचं घालायची ना तेव्हा त्या लोणच्यासाठी जो मसाला बनवायचे त्यामध्ये ओव्याचा हा समावेश असायचाच असायचा. पहा, इतकं उत्कृष्ट चविष्ट असं हे मराठवाडा विदर्भातील असं हे लोणचं होतं. मराठवाडा विदर्भातील लोक ज्या पद्धतीने हे लोणचं बनवतं ना अशा पद्धतीने ह्याची टेस्ट इतकी वेगळी आणि अप्रतिम लागते म्हणून सांगू, खूपच मस्त लागते. पहा, तुम्ही हा मसाला बनवतानाच पाहिला असेल की आपण ह्यामध्ये दालचिनी घातलेली आहे, लवंग आणि मिरी घातलेली आहे. या लवंग, मिरी, दालचिनी आणि ओव्यामुळे ना जी टेस्ट येते ना ह्या लोणच्याला ती काय सांगू. तुम्ही जेव्हा हे लोणचं करून पाहताल ना तेव्हा तुम्हाला समजेल इतकं सुंदर अप्रतिम असं हे लोणचं तयार होतं. तर पहा, आपण हे सर्व साहित्य असं ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून हे थंड होऊन दिलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व हे लोणच्याचे जे इंग्रेडियंट्स आहेत रोस्ट केलेले, ड्राय रोस्ट केलेले, हे सर्व एकत्रित असे घातले. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे मोहरी घालायची, पण मोहरीच्या आधी आपल्याला एक खास असा पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे मीठ घालायचं आहे. लोणचं मसाला बनवताना ह्या मसाल्यामध्ये मीठ घालतात तिथली लोकं. आता इथे माझ्याकडे सैंधव मीठ बारीक आहे. जर खडे मीठ असेल तुमच्याकडे तर सैंधव खडे मीठ तुम्ही ह्याच्यामध्ये घाला. आता ह्या आपण अर्धा किलोच्या प्रमाणात आपण हे लोणचं करतोय, बरोबर? तर त्यासाठी आहे ना यामध्ये आपण 2 टेबलस्पून सैंधव मीठ घालणार आहे. कुणाकुणाकडे अशा पद्धतीने लोणचं मसाला बनवून लोणचं बनवलं जातं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नवनवीन रेसिपी शिकायची असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे मिक्सरचं भांडं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं. झाकण लावण्याच्या अगोदर जे आपण हळद घेतलेली आहे ना, हळकुंड घेतलेलं आहे ना, ते हळकुंड ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हळकुंड आपण ह्याच्यामध्ये घातल्यानंतर आता ह्याचं झाकण लावून मिक्सरला आपण ड्राय फिरवून घ्यायचं आहे. 1-1.5 सेकंद फिरवायचं. नंतर आपल्याला अजून काही पदार्थ ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, त्यासाठी मिक्सरला हे 1.5 सेकंद प्रथमतः फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे. हा मसाला असं तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरीची डाळ असेल तर मोहरीची डाळसुद्धा घालू शकता, मोहरी असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही घालू शकता. पण इथे आता माझ्याकडे काळी मोहरी आहे म्हणून मी इथे काळी मोहरी घातलेली आहे. आता मोहरी घातल्याच्या नंतर पुन्हा एक अर्धा सेकंद हे मिक्सरला फिरवून घेतलं, झाकण काढलं मिक्सरच्या भांड्याचं, चमच्याच्या साहाय्याने हा मसाला चांगला पुन्हा एकजीव करून घेतला आणि पुन्हा ह्या मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरला अर्धा सेकंद पुन्हा हा मसाला फिरवून घेतलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या ह्या मराठवाडा विदर्भ स्पेशल चांगला असा हा मसाला आपला लोणच्याचा तयार झालेला आहे. आता हा लोणच्याचा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हा थोडासा थंड होतोय तोपर्यंत आपण ज्या कैऱ्या आणल्या होत्या अर्धा किलो, ज्या धुवून पुसून स्वच्छ ठेवून दिलेल्या आहेत आपण बाजूला, त्या आता आपण चिरून घेऊयात. ह्या लोणच्याच्या कैऱ्या ज्या आहेत ना, जर लोणचं म्हणजे कैऱ्या फोडणारे जे आहेत त्यांच्याकडून जर तुम्ही फोडून आणल्या तर ते बेटर पडेल, ते चांगलं होईल. कारण कसं होतं, घरी आहे ना प्रत्येकाकडेच असं हे नसती, ती विळी नसती कैऱ्या फोडण्याची. पहा आता इथे माझ्याकडे ना कैऱ्या फोडणारचं जे साहित्य म्हणजे जी सुरी आहे ना, ती सुरी नव्हती, त्यामुळे रोजची जी आपली भाजी वगैरे कापते ना, कांदा भाजी वगैरे कापते ना, त्या सुरीनी मी हे कैरी चिरून घेत आहे. त्यामुळे ना ही कैरी आहे ना बाटासकट अशी चिरल्या गेलेली नाही आहे. पहा, तर आपण ह्याच्यातला बाटा असा टाकून नाही देणार, हा बाटासुद्धा आपण लोणच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर पहा, आपण अशा पद्धतीने ही कैरी चांगली अशी चिरून घेतलेली आहे सुरीच्या साहाय्याने.
आणि ह्याच्या चांगल्या अशा फोडी करून घ्यायच्या. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या फोडी करून घेऊ शकता. इथे मी थोडंसं खलबत्ता होता, त्या खलबत्त्याच्या ह्यानी ट्राय करत होते फोडण्याचा, पण ते काय फोडलं गेलं नाही. म्हटलं चला जाऊ देत. मग सुरीनीच मी अशा पद्धतीने हे सर्व चिरून घेत आहे बारीक बारीक. तुम्हा सर्वांची पण लोणचं बनवताना कैरीचं असं काही हे होतं का, फजिती होते का, मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. इथे सुद्धा ही दुसरी कैरी चिरताना आहे ना, मी प्रयत्न करत होते त्या खलबत्त्यानी फोडण्याची, पण ती काय बाटासकट अशी फोडलीच गेली नाही, चिरलीच गेली नाही. तर मग शेवटी मी ती बाजूला ठेवला तो खलबत्ता आणि कैऱ्या अशा ह्या चिरून घेतलेल्या आहेत. तर पहा अशा पद्धतीने ह्या दोन्ही कैऱ्या आपण अर्धा किलो छान अशा सुरीच्या साहाय्याने चिरून घेतलेल्या आहेत. आणि जी कोय आहे ना, कोयला जी कैरीचा गर असतो ना, तो पण अशा पद्धतीने सर्व असा काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून बारीक फोडी करायच्या असतील ह्याच्या तर करू शकता, काही हरकत नाही आहे. आता दोन्ही कैऱ्या चांगल्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्याची बाटासुद्धा आपण टाकून नाही दिलेली, कोय टाकून दिलेली नाही, ती पण ह्याच्यामध्येच आपल्याला ॲड करायची आहे. आता हा मराठवाडा विदर्भ स्पेशल जो आपण लोणचं मसाला बनवलेला आहे तो सगळाच्या सगळा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि ह्या कैऱ्यांना सर्व असा चोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा सर्व लोणचं मसाला ह्या कैऱ्यांना चोळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काळे तीळ म्हणजेच कलौंजी ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि संपूर्ण हा लोणचं मसाला ह्या कैऱ्यांना एकजीव करून चोळून घ्यायचा आहे. तर पहा आपल्याकडे आहे ना, जेव्हा लोणचं बनवलं जातं कैऱ्यांचं तेव्हा आपण काय करतो की त्याला हळद मीठ लावून असं एक दिवस असं मुरत ठेवतो. तर मराठवाडा विदर्भात तसं नाही करत. मराठवाडा विदर्भामध्ये लोणचं मसाला जो असतो ना तयार केलेला, हा लोणचं मसालाच ह्या कैऱ्यांना संपूर्ण अशा पद्धतीने चोळला जातो पहा, आणि एक दिवस झाकण ठेवून छान असा हा मुरत ठेवतात. म्हणून तर मराठवाडा विदर्भातील लोणच्याची चव अगदी न्यारी आहे. पहा आपण सर्व लोणचं मसाला हा लोणच्याला लावून ठेवला, ह्या कैरीला लावून ठेवलेला आहे. झाकण ठेवून आता आपण हे रात्रभर असंच ठेवणार आहोत. लोणच्याचा आजचा हा दुसरा दिवस आहे पहा, आणि दुसऱ्या दिवशी आपण चांगलं ह्या लोणच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने सर्व हा लोणच्याचा मसाला ह्या कैरीला कोट झालेला आहे. मस्त असा हा लोणचं मसाला कैरीला लागलेला आहे, सगळ्या कैऱ्यांना असा हा लोणचं मसाला लागलेला आहे. ज्या आपण बाटा होता तो बाट्याला सुद्धा जो चोळलेला होता हा मसाला, हा बाट्याला सुद्धा लागलेला आहे पहा चांगला असा. आता हे एकजीव संपूर्णपणे करून घ्यायचा, पुन्हा झाकण ठेवायचं. आता वेळ आली आहे ती म्हणजे ह्यामध्ये तेल ॲड करण्याची. तर आता ह्यामध्ये तेल आपल्याला घालायचं आहे.
पॅन किंवा कढई ठेवायची आहे. गॅस सुरू करून गॅसवरती पॅन किंवा कढई चांगली अशी तापली की गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि गॅसची flame he low to medium केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल म्हणजे सरसोचं तेल ह्यामध्ये घालायचं आहे. आता हे तेल किती घालायचं? अर्धा किलो कैऱ्यांना आपल्याला जे तेल लागणार आहे ते फक्त आपल्याला 200 ग्रॅम तेल लागणार आहे. आपण यामध्ये हे 200 ग्रॅम तेल मोहरीचं तापत ठेवणार आहोत पहा. आणि जोपर्यंत चांगला असा धूर निघत नाही तोपर्यंत हे तेल चांगलं कडकडीत असं हे धूर निघेपर्यंत तापून द्यायचं आहे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. तर पहा इथे छान असं आपलं हे मोहरीचं तेल कडकडीत असं धूर निघेपर्यंत तापलेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि संपूर्णपणे हे तेल आहे ना हे एकदम थंड होऊन द्यायचं आहे. तर पहा हे मोहरीचं तेल पूर्ण असं थंड झालेलं आहे, एकदम थंड झालेलं आहे, एकदम म्हणजे एकदमच थंड करायचं आहे त्याला. तर आता हे सर्व तेल आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. गरम करून थंड झालेलं हे संपूर्ण मोहरीचं तेल आहे ते आपण सर्व यामध्ये घातलेलं आहे या लोणच्यामध्ये. आता हे चमच्याच्या साहाय्याने, तुमच्याकडे जर लाकडी चमचा असेल तर लाकडी चमचा घ्या किंवा सिलिकॉनचा चमचा असेल तर सिलिकॉनचा घ्या किंवा आपला जो स्टीलचा चमचा असेल तर त्या चमच्याच्या साहाय्याने संपूर्णपणे किंवा हाताच्या साहाय्याने जरी एकजीव केलं ना हे लोणचं सर्व तरी चालू शकेल, काही हरकत नाही आहे. इथे मी हाताने सर्व असं हे एकजीव करून घेत आहे तेल ओतल्याच्या नंतर लोणचं, कारण मला असं वाटतं की हाताने जेवढं आपण व्यवस्थितशीर असं हे लोणचं एकजीव करू तेवढं व्यवस्थित हे एकजीव होतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला हात खराब नाही करायचे तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा सिलिकॉनच्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे लोणचं एकजीव करू शकता किंवा हातामध्ये हँड ग्लोव्ज घालून सुद्धा तुम्ही हे लोणचं एकजीव करून घेऊ शकता. आपण हे लोणचं चांगलं तेल ओतून पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. आता एक बरणी घ्यायची, बरणी चांगली स्वच्छ धुवायची, तिला स्टेरलाइज करायची. आता स्टेरलाइज कशी करायची, जर तुमच्याकडे मायक्रो ओव्हन असेल तर मायक्रो ओव्हनमध्ये बरणी ठेवून थोडीशी गरम करायची किंवा उन्हामध्ये एक 2 ते 3 तास कडक उन्हामध्ये तापत ठेवायची. अशा पद्धतीने तुम्ही ही बरणी काचेची स्टेरलाइज करून ठेवू शकता. पण काचेचीच बरणी घ्या किंवा चिनी मातीची जी रापलेली बरणी असते म्हणजे खूप पूर्वीची असेल तर ती बरणी घ्या, कारण हल्लीच्या चिनी मातीच्या बरणी काय व्यवस्थित येत नाही. पण मी इथे सजेस्ट करेल जर रापलेली चिनी मातीची बरणी असेल तर ती वापरा किंवा आपली जी काचेची बरणी असेल तर ती काचेची बरणी तुम्ही लोणच्यासाठी वापरू शकता. तर आता इथे काचेची बरणी मी इथे लोणच्यासाठी वापरत आहे. आता हे लोणचं आहे ना सर्व चमच्याच्या साहाय्याने आपण ह्या बरणीमध्ये भरून ठेवत आहोत. आणि जसं ऊन येईल तसं पहा आता पावसाळासुद्धा सुरू होणार आहे आणि लोणचं बनवण्याचा आहे ना एक सांगू का, हाच पिरियड आहे. मेचा शेवटचा पंधरवडा आणि जूनचा पहिला आठवडा, ह्या पिरियडमध्येच खऱ्या अर्थाने लोणचं हे बनवलं जातं. पहा, ह्या पिरियडमध्येच लोणचं जर आपण बनवलं तर ते अगदी टेस्टी आणि मस्त लागतं. पहा, इथे आपण सर्व हे कैरीचं लोणचं, मराठवाडा विदर्भ स्पेशल असं हे सर्व कैरीचं लोणचं आपण हे एका बरणीमध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं संपूर्णपणे पहा, बरोबर ही अर्धा किलोची बरणी आहे. मोठे बरणीमध्ये जरी तुम्ही हे काढून घेतलं ना लोणचं, मुरत ठेवलं ना तरी चालेल, काही हरकत नाही. आणि ह्याला एक सांगू का, हे लोणचं बनवण्याला 3 दिवस पुरेसे, 3 ते 4 दिवस पुरेसे आहेत. म्हणजे एकदम एक आठवडा असं नाही, 3 ते 4 दिवसात हे लोणचं अगदी मस्त असं होतंच. पहिला दिवस आपला जातो मसाला आणि लोणचं चिरून ठेवण्यासाठी, मुरवण्यात ठेवण्यासाठी. दुसरा दिवस हा आपला ह्या लोणच्यामध्ये तेल घालून हे लोणचं बरणीत भरण्यासाठी दुसरा दिवस हा लागतो. म्हणजे टोटल आणि 2 दिवस हे लोणचं मुरण्यासाठी, म्हणजे टोटल असे 4 दिवस पुरेसे होतात हे मराठवाडा स्पेशल असं हे लोणचं बनवण्यासाठी. जसं जसं हे लोणचं मुरत जातं ना तसं तसं एक सांगू का, हे तेल आहे ना, हे तेल वरती येत जातं पहा. त्यामुळे तेल घालताना ह्या अर्धा किलोच्या लोणच्यासाठी तेल घालताना फक्त 200 ग्रॅमच तेल आपण घातलेलं आहे. जर या बरणीचं झाकण लावायचं आणि उन्हामध्ये 2 दिवस ठेवायचं आहे. पहा, आता पाऊस पडत आहे, थोडं ऊन होत आहे, तर कडक ऊन जेव्हा असेल तेव्हा या बरणीला उन्हामध्ये ठेवा, रात्रीची ही बरणी बाहेर ठेवू नका. तर पहा, हे तेल आहे ना, हे तेल तुम्हाला एकदम खाली दिसत असेल, पण जसजसं हे लोणचं मुरत जाईल तसं तसं हे तेल वरती येत जाईल. पहा, तुम्हाला तो व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर पहा, इथे आपलं हे मराठवाडा विदर्भ स्पेशल चांगलं असं हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आपण ते बरणीत भरून ठेवलेलं आहे आणि बरणीचं झाकण चांगलं घट्ट लावलेलं आहे. आता उन्हामध्ये आपण ठेवणार आहोत याला. तर पहा, 2 दिवस मस्त अशी ही बरणी, जसं ऊन पडेल कडकडीत तसं या उन्हामध्ये ही बरणी मी ठेवलेली आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल तेल किती वरती आलेलं आहे ते. इतकं उत्कृष्ट अप्रतिम असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. 4 दिवसात आपलं हे लोणचं तयार होतं. पहा, तुम्हाला दाखवते जवळून. हे लोणचं आहे ना खाली मुरलंय, लोणचं असं खाली मुरलंय आणि हे संपूर्ण तेल वरती आलेलं आहे. इथे होतं ना आपलं तेल, तेल आपलं ह्या साईडला असं तेल होतं आणि ते पहा इथं असं मुरल्याच्या नंतर वरती आलेलं आहे. इतकं उत्कृष्ट अप्रतिम असं हे आपलं मराठवाडा विदर्भ स्पेशल 15 ते 20 टिप्स फॉलो करून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. हे पहा, मस्त असं हे लोणचं तयार झालं.
अजून हे मुरलं ना की अजून थोडंसं हे खाली जाईल. तर YT family 15 ते 20 टिप्स फॉलो करून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने खास असा हा लोणच्याचा मसाला बनवला जातो आणि ह्या लोणच्यापासून खास असं हे कैरीचं लोणचं बनवलं जातं, त्याच पद्धतीने आपण आज हे मराठवाडा विदर्भ स्पेशल असा हा खास लोणच्याचा मसाला आणि या खास लोणच्याच्या मसाल्यापासून खास असं हे कैरीचं लोणचं आज आपण बनवलेलं आहे.
किती मस्त असं झालं पहा. योग्य असा हा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे.
तर YT family, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली नाविन्यपूर्ण अशी ही मराठवाडा विदर्भ स्पेशल लोणच्याची रेसिपी, कैरीच्या लोणच्याची रेसिपी हो आवडली का तुम्हा सर्वांना?
मस्त असं हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मराठवाडा विदर्भामध्ये ज्या पद्धतीने खास असा हा लोणचं.
मला कमेंट करून नक्की कळवा. हे मराठवाडा विदर्भ स्पेशल खास असं हे लोणच्याचा मसाला बनवताना प्रमाण घेतलेलं आहे. हे प्रमाण अर्धा किलो कैऱ्यांसाठी अगदी बरोबर आहे. तुम्ही पण याच प्रमाणानुसार आणि ह्याच पद्धतीने हे मराठवाडा स्पेशल असं हे खास असं लोणच्याचा मसाला आणि यापासून कैरीचं लोणचं जर बनवलं तर 100% गॅरंटीने सांगते रेसिपी अजिबात बिघडणार नाही, व्यवस्थितशीर येईल. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण अशा रेसिपीज तुम्हाला शिकायच्या असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवायचं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा या रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.